उमरखेड येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा संपन्न. उमरखेड येथील पुसद रोडवर असणारे श्रीकृष्ण मंदिर येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा हा थाटामाटात संपन्न झाला. तसेच तपस्विनी फुलाताई संन्यासी यांनी पोथीचे वाचन केले व श्रीकृष्ण जन्माचे महत्त्व समजावून सांगितले. रात्री 12 वाजता श्रीकृष्ण यांच्या मूर्तीला स्नान घालून चंदन टीका लावून वस्त्र टाकून त्यांची सुंदर सजावट करण्यात आली व नंतर पाळणा आरत्याने आरती करण्यात आली. तसेच सुंटोडा, केळी, लाह्या, फुटाणे, खोबरा यांचा प्रसाद हा श्रीकृष्णाच्या भक्तांना वाटप करण्यात आला व या कार्यक्रमाला महिला भगिनी व पुरुष मंडळी, बालगोपाल यांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती.